सायबर गुन्हेगार हे फसवणुकीसाठी सतत वेगवेगळे फंडे वापरतात. यातलाच एक प्रकार म्हणजे डिजिटल अरेस्ट. आता तर या भामट्यांनी यासाठी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नावाचा वापर केला आणि जवळपास 71 लाखांना गंडा घातलाय. माहितीनुसार वयोवृद्ध व्यक्तीच्या बँक खात्याची माहिती घेऊन सायबर भामट्यांनी त्यांना कॉल केला. भामट्यांना वयोवृद्ध दाम्पत्य एकटेच राहत असल्याची माहिती होती. त्यांचा मुलगा अमेरिकेत आहे आणि ते शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाले असून त्यांची आयुष्यभराची पुंजी म्हणजेच 72 लाख बँकेमध्ये त्यांनी ठेवल्याची सगळी माहिती भामट्यांना माहिती होती. सायबर भामट्याने 26 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये वयोवृद्धास डिजिटल अरेस्ट केलं. तब्बल 15 दिवस सायबर गुन्हेगारांनी त्याला डिजिटल अरेस्टची कारवाई केल्याचं भासवलं. व्हॉट्सअपवरून सीबीआयकडून कारवाई करत असल्याची नोटीस पाठवली. भामट्यानं वृद्धाला वारंवार व्हॉट्सअप कॉल केले. त्यांच्या नावावरती मुंबईत क्रेडिट कार्ड काढले गेले आणि खोटे असल्याचं सांगितलं. या कार्डद्वारे बेकायदेशीर आर्थिक गैरव्यवहार झाले असून मनी लॉन्ड्रिंगमध्ये तुमचा सहभाग असल्याची भीती दाखवली गेली. त्यामुळे ते घाबरले. त्यांनी सायबर गुन्हेगाराने जसं सांगितलं तेच सुरू ठेवलं. या सायबर भामट्यांनी वृद्धाला व्हिडिओ कॉल करून बनावट कोर्टरूममध्ये हजर केलं आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या सुप्रीम कोर्टात हजर करण्यात आल्याचं बनावट रचला आणि एक रकमी तब्बल 72 लाख रुपये भरणा भरण्यास भाग पाडलं आणि तसं केलं नाही तर सीबीआयचे पथक तुम्हाला घ्यायला येईल अशी भीती सुद्धा दाखवली. महत्त्वाचं म्हणजे ही अमाऊंट ट्रान्सफर करताना बँक कर्मचाऱ्याला संशय आला होता, पण सायबर भामट्यांच्या सांगण्यावरून वृद्धानं नातेवाईकांना वैद्यकीय मदतीसाठी पैसे पाठवत असल्याचं सांगितलं आणि अशा पद्धतीनं हे वयोवृद्ध या सायबर भामट्यांच्या जाळ्यामध्ये अडकले.